वाघ नखांनी त्याचे आतडे काढण्याचं काम याच महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
आमच्यासाठी अफजल खान आदर्श कदापि होऊ शकत नाही. त्या अफजल खानाचं उदात्तीकरण कसं होऊ शकतं?
मैं छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं। राष्ट्र कल्याण और लोक कल्याण उनकी शासन व्यवस्था के मूल तत्व रहे।
आपण सगळेच जण आज भाग्यवान आहोत. आपल्याला छत्रपतींच्या कल्पनेतलं सुराज्य आणायचं आहे, त्यासाठी आपण सगळेजण सर्वतोपरी प्रयत्न करतोय.
की आपण सगळ्यांनी मागच्या जन्मी कुठलं तरी पुण्य केलं होतं, म्हणून 350व्या राज्याभिषेक सोहळ्याकरता रायगडावर उपस्थित राहण्याची संधी आपल्याला मिळाली.
हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य, हे महाराजांनी त्या काळामध्ये आपल्याला शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय.
12 मे 1666 ला ज्या आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान औरंगजेबाने केला, त्याच दरबाराला भगवामय केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची चांदीच्या धातूची मूर्ती ज्या पालखीमध्ये आपल्याला पूजेसाठी ठेवायची आहे, माझ्या आयुष्यातला हा आनंदाचा क्षण आहे की ती पालखी मला देण्याचं सौभाग्य प्राप्त झालं.
ऐतिहासिक असे शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने पावन झालेले वाघनख आपल्या राज्यात येणं म्हणजे आपल्या राज्याचा, देशाचा गौरव. आणि मग सुधीर भाऊचे मनापासून मी अभिनंदन करतो.
सुधीर भाऊ सारखा एक अतिशय सक्षम आणि संवेदनशील सांस्कृतिक मंत्री आपल्याला मिळालाय.
10,000 कोटी वाघाची शक्ती असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आमचा मानबिंदू आहे, अस्मिता आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेतल्याचा तुम्हाला मला अभिमान असावा की ज्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार. खंडोबाचा खंडा एकच बरी, शिवबाचं मावळा मी सातबारी. त्या अफजल खानानी दगाबाजी केली, हिंदवी स्वराज्याला संपवण्याचा विडा उचलला. मल्हारी मल्हारी मल्हारी. वाघ नखानी त्याचे आतडे काढण्याचं काम याच महाराष्ट्राच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
आमच्यासाठी अफजलखान आदर्श येऊ शकत नाही. ते अफजलखानाचं उदात्तीकरण कसे?
मैं छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं. राष्ट्र कल्याण और लोक कल्याण उनकी शासन व्यवस्था के मूल तत्व रहे.
आपण सगळेच जण आज भाग्यवान आहात. आपल्याला छत्रपतींच्या कल्पनेतलं सुराज्य आणायचं आहे, त्यासाठी आपण सगळेजण सर्वतोपरी प्रयत्न करतोय.
की आपण सगळ्यांनी मागच्या जन्मी कुठलं तरी पुण्य केलं होतं म्हणून 350व्या राज्याभिषेक सोहळ्याकरता रायगडावर उपस्थित राहण्याची संधी आपल्याला मिळाली.
हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य, हे महाराजांनी त्या काळामध्ये आपल्याला शिकवले. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय.
12 मे 1666 ला ज्या आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान औरंगजेबाने केला, त्याच दरबाराला भगवामय केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांची चांदीच्या धातूची मूर्ती ज्या पालखीमध्ये आपल्याला पूजेसाठी ठेवायची आहे, माझ्या आयुष्यातला हा आनंदाचा क्षण आहे की ती पालखी मला देण्याचं सौभाग्य प्राप्त झालं.
ऐतिहासिक असे शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने पावन झालेली वाघनख आपल्या राज्यात येणं म्हणजे आपल्या राज्याचा, देशाचा गौरव आहे. आणि मग सुधीर भाऊचे मनापासून मी अभिनंदन करतो.
सर्व रसिक मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. सर्व रसिक मान्यवरांनी रंगमंचावरती यायचं आहे. महाआरती. सर्व मान्यवरांना विनंती आहे की समोर तोंड करून आपण थांबायचं. ग्रुप फोटो होईल. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण समोर पाहायचं.